आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी nine news.
Ravindra Sardar Patil, Nagdewadi, Shingnapur panchayat समिती मतदारसंघातून काँग्रेस अ, पक्षामार्फत आपली उमेदवारी जाहीर झालेली आहे.
काय तुम्ही विजन घेऊन आता उतरणार?
विजन म्हणजे सध्या बघायला गेलं तर अ, बेरोजगारी हा सगळ्यात मोठा विषय आहे. ताईंनी सांगितल्याप्रमाणे भटक्या कुत्र्यांचा विषय असेल आणि एक सध्या अ, कोल्हापूर जिल्ह्याला आजूबाजूचा परिसर जर बघितला तर पंचगंगा प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण हा विषय एक मोठ्या प्रमाणात आहे. याबरोबर बेरोजगारी याबद्दल आपण आपलं विजन असणार जास्त.
zee सज्ज मराठी नाईन न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.